नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासासाठी रेसिपी तयार करणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी बनते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. मी त्यासाठी 4 बटाटे उकडून घेतले होते. बटाटे थंड झाले की त्याच्यावरती आपल्याला साल काढायची आहे. साल काढून झालेली आहे. आता आपण एक भांडं घेऊया आणि आपण जे बटाटे उकडले होते ते यामध्ये कुस्करायचे आहेत. सगळे बटाटे आपण हे मॅश करायचे आहेत. जाड बटाटा नसला पाहिजे, असे बारीक असे हे बटाटे आपण करून घेणार आहोत. चारही बटाटे आपण मॅश करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. मी छोटी वाटी साबुदाणा भिजत ठेवला होता. असा मऊ असा साबुदाणा भिजला पाहिजे. त्यानंतर आपण हे सर्व साबुदाणा भिजलेला यामध्ये टाकायचा आहे आणि त्याचबरोबर आपण यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत. 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतल्या होत्या, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याचबरोबर चवीनुसार यामध्ये मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. 2 चमचा शेंगदाण्याचे कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजले आणि त्यानंतर त्याचंही पावडर केलेले आहे. एकदम जाडसर अशी पावडर नाही करायची, जरा मीडियम ठेवायची आहे. जर तुम्ही यामध्ये कोथिंबीर जर उपवासाला खात असाल तर कोथिंबीर, जिरे किंवा काही जण लिंबूचा रससुद्धा टाकतात, तर ते टाकलं तरी चालेल. काही जण अद्रकसुद्धा टाकतात, ते सुद्धा चालेल. तर आम्ही जेवढं उपवासाला खातो तेवढं मी यामध्ये ॲड केलेलं आहे. छान असं हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करा, नाही तर काय होतं, मीठ बरोबर मिक्स झालं नाही तर मग तिथे आपल्याला तो खारट होणार. तर जसे आपण लाडू तयार करतो ना, अगदी तसेच आपल्याला हे गोळे तयार करायचे आहेत. तर मी सर्व गोळे तयार करून घेते. सर्व गोळे आपले तयार झालेले आहेत. आता आपण रेसिपी स्टार्ट करूया. मी एक अप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. अप्पे पात्र गरम झाले की त्यामध्ये थोडं थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल गरम झालं की आपण अप्पे पात्रामध्ये हे जे गोळे आपण तयार केले साबुदाण्याचे ते ठेवणार आहोत. सर्वात अगोदर बाजूचे जे गोळे आहेत ना ते ठेवले आहेत, त्याच्यानंतर मधले ठेवायचे आहे आणि गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. आणि काही सेकंदानंतर आपल्याला असं हे जे गोळे आहेत ना ते फिरवायचे आहेत. त्याची जी जागा आहे ना ती पलटी करायची, नाहीतर काय होईल ते करपले जातील आणि मग खायला चांगले लागणार नाहीत. त्याच्यामुळे थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे चेंज करायचं त्याची जागा. आणि मधले जे आहेत ना ते लवकर होतील, कारण की त्याच्याच खालती उष्णता असते आणि बाजूच्याला वेळ लागतो. त्याच्यामुळे मधले आहेत ना आपल्याला सारखं लवकर लवकर असे चेक करून घ्यायचे की व्यवस्थित झाले की नाही. आणि चारही बाजूने छान लालसर असे आपले हे आपण फ्राय करून घेणार आहोत. मधला आपण एक काढला आहे आणि बाजूचा जो होता ना तो आपण त्यामध्ये ठेवला आहे आणि इथे थोडंसं तेल टाकून पुन्हा एक गोळा आपण त्यामध्ये ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व जे अप्पे आहेत ना लालसर असे ह्या तेलामध्ये फ्राय करणार आहोत. जर आपण हे डायरेक्ट तेलामध्ये टाकलं असतं ना तर खूप सारं तेल गेलं असेल. जर तुम्हाला तेलामध्ये डायरेक्ट तळायचे असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा तळू शकता, पण असे केल्याने तेल कमी लागतं आणि त्याचबरोबर खायला छान लागतात. ही रेसिपी तुम्ही फक्त उपवासाच्या दिवशीच नाहीत अशाही वेळी नाश्त्यासाठी करू शकता. लहान मुलांना तर खूप आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.